C N G मोडवर बघू शकता मित्रांनो तुम्ही, C N G मोडवर रिक्षा चालू होत नाहीये. आता आपण इथे आता पेट्रोल मोडवर स्विच करायचे. बघा, पेट्रोल मोडवर टाकलंय सध्या आणि आता पेट्रोलवरती लगेच रिक्षा चालू होईल एका सेल्फमध्ये. बघू शकता मित्रांनो, पेट्रोलवरती चालू होत आहे, सी एन जी वरती रिक्षा चालू होत नाहीये. तर हा खूप मेजर प्रॉब्लेम आहे. काय झालंय रिक्षाला आपल्या ते आता बजाजच्या सर्व्हिसला सर शोरूमला जायला लागेल, सर्व्हिस सेंटरला जायला लागेल आणि चेक करायला लागेल प्रॉब्लेम काय आहे आणि परत सर्व्हिसिंग पण क- करून घ्यायची आहे रिक्षाची. तर पेट्रोलवरती लगेच चालू होत आहे आपली रिक्षा. हे बघा, रेस पण द्यायची गरज नाही, एका सेल्फमध्ये पेट्रोलवरती चालू होत आहे. तर मित्रांनो, पेट्रोलवरती तीन ते चार दोन ते तीन किलोमीटर रिक्षा चालवली आणि त्याच्यानंतर आपण स्विच चेंज केला, पेट्रोल मोड ते सी एन जी मोडवर टाकला तर लगेच आपली जी रिक्षा आहे ती सी एन जी मोडवर चालते. तर मी खूप कंटाळलोय मित्रांनो, गेल्या पंधरा दिवसापासून हे असं चालू आहे आणि मग म्हटलं आज फायनली आज जे आहे ते करून घ्यायचं आपल्याला काम. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एम एच झिरो फाय ऑटोवरील आजच्या एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपली जी रिक्षा आहे तिचा काहीतरी काम निघाला आहे आणि त्यासाठी आजचा जो व्हिडिओ आहे तो मी बनवत आहे. कारण आपला काम काय रिक्षाचा, आपली रिक्षा जी आहे ती सी एन जीवरती चालू होत नाही आहे. म्हणजे चार पाच तास इंजन जर बंद राहिलं तर त्याच्यानंतर रिक्षा जी आहे सी एन जीवरती चालू होत नाही आहे, फक्त पेट्रोलवरती चालू होते. ही आहे आपली रिक्षा Bajaj R E B S six. रिक्षाला घेऊन दोन वर्ष झाली आहेत आणि दोन वर्षानंतर याचा जो हा प्रॉब्लेम आहे तो आता इथे झाला आहे. जेव्हा मी सकाळ संध्याकाळी घरी गाडी लावतो आणि मग सकाळी जेव्हा गाडी चालू करण्याचा प्रयत्न करतो सी एन जीवरती तर सकाळी बिलकुलही गाडी सी एन जीवरती चालू होत नाही. जेव्हा मी पेट्रोल मोडवरती चालू करतो तर लगेच एका सेल्फमध्ये रिक्षा जी आहे माझी चालू होते. नंतर दोन किंवा तीन किलोमीटर पेट्रोलवरती रिक्षा चालवली की मग लगेच सी एन जीवरती ती चालू होते. तर नेमकं प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला पण समजत समजत नाही आहे. तर आता तोच प्रॉब्लेम काय झाला आहे ते बघण्यासाठी जायचं आहे शोरूमला, सर्व्हिस सेंटरला, बजाजच्या सर्व्हिस सेंटरला जायचं आहे आणि तो प्रॉब्लेम काय तो एकदाचा क्लिअर करून घ्यायचा आहे. कारण मी पण खूप कंटाळलो आहे, कारण की पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस हा प्रॉब्लेम माझ्या रिक्षासोबत चालू आहे. तर आता मी तीन किलोमीटरच्या वरती गाडी पेट्रोलवरती चालवली आहे आणि तर आता आपण सी एन जी मोडवरती आपण रिक्षा आपली चालू करणार आहोत. ते बघू शकता तुम्ही मित्रांनो, सध्या पेट्रोल मोड मोडवरती आहे रिक्षा. आता चेंज करायला लागेल मोड, आता टाकली आहे सी एन जी मोडवर आणि आता आपण रिक्षा सी एन जीवरती चालू करून बघणार आहोत. हे बघा, झाली सी एन जीवरती रिक्षा चालू झाली आहे.
बघा इथे स्विच पण आपला खराब झालाय, बघू शकता तुम्ही. चाबी बाहेर निघते, स्विच गाडी चालू आहे. स्विच पण खराब झाला आहे, आता हे स्विच पण चेंज करायचं आहे. तर सर्वच काम आहे, गाडीची सर्व्हिसिंग पण करायची आहे. आता सर्व काम एकदाच करून घ्यायचं आता सर्व्हिसला गेल्यावर. तर मी पोहोचलोय बजाज सर्व्हिस सेंटर. चला, अपॉइंटमेंट घेतलेली आहे आजची. बघा माझं नाव. हा, गणेश गवळी आहे का अपॉइंटमेंट आजची?
नाव काय? आहे आहे.
तर मित्रांनो, लावलाय नंबर. आपण अपॉइंटमेंट घेतली तरी इथे समोरच्या ज्या गाड्या आहेत तोपर्यंत अगोदर आपल्याला नंबर लावायला लागतो. तर लावलाय नंबर आता. तर मंडळी, आपण अरुण सरला गाडी दाखवली आहे आणि त्यांचं काय म्हणणं आहे, काय प्रॉब्लेम झालाय ते आपण त्यांना विचारूयात. चला.
याचा इंजेक्टर गेलेला आहे, पण पहिले याच्या पहिले याला बाटला साफ करायला लागेल. बाटला साफ केल्यानंतर तरी त्याचे pipe beep air filter paper filter बदली केल्यानंतर तो इंजेक्टर टाकायचा. जर तुम्ही जर पहिले टाकला तो इंजेक्टर लगेच खराब होणार. नवीन इंजेक्टर ते बाटला क्लीन केल्यानंतर ते पेपर फिल्टर एअर फिल्टर ते सगळे साफ केल्यानंतर, पाईप साफ केल्यानंतर मग ते इंजेक्टर टाकला तर ती गाडी ओके होणार. गाडी यांची मिस फायरिंग होते, गाडीमध्ये भुरभुर होते, सगळी गाडी चालू होत नाही. ते काय असं बाटल्यामध्ये लिक्विड जमा होऊन जातो. लिक्विड जमा झाल्यामुळं ते इंजेक्टरमध्ये जाऊन तो खराब होतो इंजेक्टर. मग तो इंजेक्टर टाकायला लागेल त्याला.
तर मंडळी, जसं त्यांनी सांगितलं तसं मी माझी रिक्षा घेऊन आलेलो इथे बाटला क्लीन करायला आणि मग त्यामध्ये काय लिक्विड साचलेला असेल तो आता इथे क्लीन करायचा आहे, त्यासाठी घेतलेला आहे खोलायला बाटला. गाडी आता बाटला बाहेर काढायचा आहे आणि क्लीन करायचा आहे. त्यातला जो लिक्विड साचलेला आहे तो काढून घ्यायचा आहे. मित्रांनो, मंडळी हो, कशी झाली आपली रिक्षा? बाटला काढायचा, बाटला काढला. बापरे.
तर मित्रांनो, बाटला बसून झाला आहे आणि आता फिटिंग चालू आहे. आता बघूया त्याने काही फरक पडतो का. ऑइल तर निघाल एक डब्बा बाटल्यामध्ये. पूर ढिला झाला होता आपला. मंडळी, आलो आहे मी जस्ट शोरूमला गाडी घेऊन माझी. आता बघूयात, स्विच चेंज करायचे पहिले, नंतर सर्व्हिसिंग करायची, फुल ऑइल वगैरे चेंज करायचं आहे. तर मित्रांनो, मी पोहोचलो आहे शोरूमचे सर्व्हिस सेंटरला. तिकडे तर बाटला तर क्लीन केला, त्यातला लिक्विड पण काढला, एक डब्बा त्यामध्ये लिक्विड निघाला आणि ते तीनशे रुपयामध्ये झाला सपोज. पण आता इथे आलो आहे आणि आपल्या गाडीचा स्विच जो आहे तो खराब झाला आहे आणि सर्व्हिसिंग पण करायची आहे. आणि ते जे इंजेक्टरचा प्रॉब्लेम सांगितला होता ते पण बघूयात. जर आता ते लिक्विड लिक्विड काढला आहे त्याच्यावर जर झाला गाडी चालू तर ठीक आहे, नाही तर मग इंजेक्टर पण चेंज करायला लागेल. पण आता सध्या तर आपल्या गाडीची सर्व्हिसिंग करायची आहे आणि सोबतच स्विच देखील चेंज करायचे आहे, नवीन स्विच टाकायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे होतं हे सुरेश ऑटोडीलचं हे कुपन कार्ड. तर आपल्याला या सर्व्हिसिंगला खूप सारे डिस्काउंट पण भेटणार आहे. काढलाय ऑइल. क्या
लाइनर गए.
लायनर काय पीकेचं म्हणणं आहे, लायनर गेले आहेत. झाला कार्यक्रम इथे. ही लाईट पण लागत आहे आणि लायनर गेलेले आहेत. गए लायनर.
हाँ गए.
मित्रांनो, आपल्या रिक्षाचे गेले आहेत लायनर. आता लायनर पण दुसरे टाकायचे आहेत आणि जॉब कार्ड बनवायचं आहे. पहिले जॉब कार्ड बनवून घेऊयात. जॉब कार्ड बनवू आपला M A zero five E X zero two three थ्रीचा. O sir, इधर देखो. हो सर.
हॅलो पी के भाई, हॅलो पी के भाई, हॅलो. तर मंडळी तुम्ही बघू शकता आपण हे बजाजचे जेन्युइन पार्ट वापरलेत, लायनर दोन्ही आणि ऑइल फिल्टर घेतला आहे सध्या. ऑइल फिल्टर पण चेंज करतोय आणि लायनर आपल्या रिक्षाचे गेले आहेत तर ते पण चेंज चेंज करायला चालू आहे. पी के मेकॅनिक बजाजचा तो आपल्या रिक्षाचं काम करत आहे. खरंच काय कधी कधी टेन्शन येतं, कारण दोन वर्ष झाले रिक्षाला आणि असं काय काम निघाला तर खूप टेन्शन येतं. तर मंडळी आपला गेला आहे एअर फिल्टर पण गेला आहे कामातून आणि आपण घेतला आहे नवीन एअर फिल्टर. बरोबर आहे का? हा ए किधर है और लगाया एअर फिल्टर. तुम्ही ते बघू शकता आपण ऑइल स्ट्रेनर देखील चेंज केलं आहे, ऑइल फिल्टर पण चेंज केला आहे, एअर फिल्टर पण चेंज केलेला आहे. खूप खर्च होणार आहे आज आपला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपला जो बूच रबर आहे तो पण इथे फाटला आहे, आता आपण चेंज करायचा आहे. ठीक आहे, लॉक सेट घेतला आहे आपण. याच्यावरती किंमत बघू शकता आठशे चाळीस रुपयाला हा पूर्ण लॉक सेट आहे. आपला स्विच खराब झाला आहे, सर्व स्विच आता याच्या चेंज करून घ्यायचे आपल्या रिक्षाचे. त्यासाठी आपण घेतलं आहे आठशे चाळीस रुपयाला हा lock set. Air filter change केला आहे, त्याची किंमत होती मित्रांनो तीनशे तेहतीस रुपये. बजाज जेन्युइन पार्ट खूप महाग. तर मंडळी तुम्ही बघू शकता लॉक सेटमध्ये किती सामान आलेलं आहे. सर्व लॉक जे आहे ते आलेलं आहे लॉक सेटमध्ये, पूर्ण सेट इथे आलेला आहे. आता सर्व लॉक जे आहेत आपल्याला चेंज करायचे आहेत. आणला ठीक आहे ग्रीस, ग्रीस भरायचा आता या बूचमध्ये. आणि मला आता टेन्शन यायला लागले, किती खर्च येईल वाटायला आता, किती पैसे जातील माझे इथं. मित्रांनो तुम्ही बघू शकता हे जे नवीन लायनर आहे, त्या लायनरची किंमत आहे तीनशे रुपये एक साईडची, म्हणजे दोन्ही साईडचे सहाशे रुपयाचे फक्त लायनर आहेत. आणि अशी वाट लागली आहे माझी आता, आता माझा टेन्शन यायला लागला. तर मित्रांनो स्विच चेंज करायला चालू आहे सध्या, पेट्रोलच्या टाकीचं स्विच चेंज करायला चालू आहे. केलाय.
केला पाट पाटचा पण केला. आता सी एन जीच्या टँकचं चालू आहे. समोरचा पण चेंज करायचा, रिक्षा पण चेंज करायचा, सर्व लॉक चेंज करायचे आहेत, कारण पूर्ण सेट इथे आपण घेतलेला आहे. तर मंडळी, हे आहे आपलं यूट्यूब चॅनलचं नाव, ज्याला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपल्या रिक्षाचे जे स्विच चेंज, सर्व स्विच जे आहे ते चेंज करून झालेलं आहे.
मंडळी, आता घेतला आहे ऑइल टाकायला. तर हे दोन लिटरचं जे ऑइल आहे ते आपल्या आता इंजिनमध्ये टाकायला चालू केलं.
तर ऑइल टाका, रिक्षामध्ये टाकायचं असेल तर बजाजच्या शोरूममध्ये जो ऑइल भेटतो तो ऑइल जास्तीत जास्त प्रयत्न करा की तो ऑइल रिक्षामध्ये टाकायचा, कारण तो ऑइल चांगला असतो. तर मित्रांनो, समोरचा लायनर देखील चेंज करून घ्यायचा आहे. बघूया समोरचा लायनर ठीक आहे भाई, आहे क्या गया? बरोबर आहे ना? बरोबर आहे. समोरचा लायनर वाचलं म्हणजे तीनशे रुपयाला आणखी. तर मित्रांनो, ते आपल्या रिक्षाचं जो काम आहे तो पूर्ण फायनल झाला आहे आणि इंजेक्टरचं जो काम आहे ते आपण नंतर चेक करणार आहोत. उद्या बघू, रिक्षा स्टार्ट करून जर झाली तर ठीक आहे, नाही तर मग इंजेक्टरला देखील काम करावं लागेल. पण आता सध्या तर काम झालेलं आहे. आता बघूयात आपलं बिल किती हो झाला आहे.
तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, जॉब कार्डवरती बिल आपला झाला आहे टोटल दोन हजार पाचशे एकसष्ट रुपयाचा झाला आहे आणि त्यात डिस्काउंट वगैरे देऊन दोन हजार तीनशे पाच रुपये बिल पे करायचं आहे. तर बारावं सर्व्हिस कुपन असल्यामुळे आपल्याला ऑइल जे आहे ते फ्री भेटलेलं आहे.
तर मंडळी, बिल पे केलं आहे आणि आता लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.